प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला खचित सांगतो, ज्याने ज्याने माझ्याकरिता व सुवार्तेकरिता घरदार, बहीण भाऊ, आई बाप, मुळेबाळे किंवा शेतवाडी सोडली आहे, अशा प्रत्येकाला सांप्रतकाळी छळवणुकी बरोबर 100 पटीने घरे, भाऊ, बहिणी, आया, मुले, शेते आणि येणाऱ्या युगात सार्वकालिक जीवन ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. तरी पहिले ते शेवटले व तरी पहिले ते शेवटले व शेवटले ते पहिले असे पुष्कळ जणांचे होईल. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझ्या स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त स्पष्ट करतो की त्याच्या प्रत्येक शिष्याला क्रुसाच्या मार्गावर मार्गक्रमण करावंच लागेल, परंतु मार्गक्रमण करत असताना त्याला अनेक आशीर्वाद मिळेल, सौभाग्य मिळेल. आणि सरते शेवटी शुभवर्तमानाच्या समाप्तीमध्ये येशू ख्रिस्त काय सांगतो? तरी पहिले ते शेवटले व शेवटले ते पहिले. येशू ख्रिस्ताचे शिष्य म्हणजे सेवक नेते. सेवक म्हणजे कोण? यहुदी विचारधारा अनुसार सेवक म्हणजे सर्वात गौण स्थानात राहणारा व्यक्ती, शेवटला व्यक्ती. परंतु येशू ख्रिस्ताच्या शिष्यत्वेचा जी परिभाषा आहे त्या परिभाषेनुसार याच व्यक्तींना पुढे जाण्याचा भाग्य मिळेल, ह्याच व्यक्तींचा गौरव करण्यात येईल. आणि म्हणून येशू ख्रिस्ताचे उत्तम शिष्य म्हणून, एक सेवक नेता बनून, एक सेवक नायक बनून, पुढारी बनून कार्य करूया. आमेन.